नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कांद्याचा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा पराठा सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये जर द्यायचा असेल तर या पद्धतीने बनवून देऊ शकता. तुम्ही कांद्याचा पराठा बनवला असेल परंतु पिझ्झा सॉस आणि कांदा कोथिंबीर वापरून कधी पराठा जर बनवला नसेल, या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो आणि आपण पिझ्झा सॉस वापरणार आहे त्यामुळे तर भन्नाट चवीचा लागणारा असा हा पराठा बनवला तर मुलं नक्की आवडीने खातील. कांद्याचा पराठा जर मुलं खात नसतील तर तुम्हाला जर तो कांद्याचा पराठा बनवायचा असेल तर थोडासा त्यामध्ये पिझ्झा सॉस घाला आणि थोडीशी कोथिंबीर जास्त घालायची, म्हणजे पराठ्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि मुलं ते आवडीने खातील. पराठे बनवण्यासाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ घेतलेले आहे, 2 वाट्या साधारणतः पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पराठे छान असे खुसखुशीत करायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये साधारणतः 1 ते 2 चमचे तेल घालू शकता, परंतु मी पराठ्यासाठी पण ही कणिक वापरणार होते आणि नंतर मला चपातीसाठी ही वापरायची होती, त्यामुळे मी त्यामध्ये तेल घातलेलं नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. आणि पराठ्यासाठी पीठ भिजवत असताना जास्त सैलसर भिजवायचं नाही. आणि याच भिजवलेल्या पिठाची जर चपाती करायची असेल तर पीठ थोडंसं सैलसर करून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी घालून पीठ छान असं सैलसर करून घेतलं तर त्याच्या चपात्याही छान मऊसूत होतात. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घातलं आणि पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. हे भिजवलेलं पीठ साधारणतः 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. म्हणजे पीठ थोडंसं भिजलं तर त्याचे पराठे छान असे आपल्याला लाटताही येतात आणि घाई गडबडी जर करायचं म्हटलं तर पराठे थोडेसे फुटण्याची शक्यता असते, म्हणून पीठ 10-15 मिनिटांसाठी मी छान असं भिजवून दिलेलं आहे. 10-15 मिनिटांसाठी हे झाकून ठेवलेलं आणि 10 ते 15 मिनिटांनंतर याचे आपण पराठे बनवायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे आणि पीठ भिजल्यानंतर थोडंसं मौसूती झालेलं आहे आणि याच्यात आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता पराठ्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये कोणतेही जास्तीचे मसाले घालणार नाही. धनेपूड किंवा तुम्हाला जिरेपूड घालायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता, मी तसं काहीही घालणार नाही. इथे मी 2 मोठे चमचे पिझ्झा सॉस घेतलेला आहे, कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट वापरू शकता आणि कोथिंबीर खूप सारी अशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा म्हणजे पराठे लाटताना फुटत नाहीत. आणि आता आपल्याला पराठे लाटायचे आहेत. एक लहानसा कणकेचा गोळा घेतलेला आहे, थोडंसं पीठ लावून अशा पद्धतीने आपल्याला पुरीच्या आकाराचा लाटून घ्यायचा आहे आणि त्यावरती 2 चमचे पिझ्झा सॉस घालायचा आहे. 2 लहान चमचे घालायचे. जास्त जर पिझ्झा सॉस घातला तर त्या पिझ्झा सॉसच्या ओलसरपणामुळे पराठा लाटताना फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडासा पिझ्झा सॉस घातला, वरून थोडासा कांदा घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची त्यावरती घालायची. भरपूर अशी मी कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे.
आणि आपण मोदकाला ज्या पद्धतीने मोदक जसा बनवतो त्या पद्धतीने सारण त्यामध्ये भरून अशा पद्धतीने दुमडायचं आहे. आणि राहिलं कणकेचा जास्तीचा भाग जर राहिला असेल तर काढून घेऊ शकता. मी काढलेला नाही कारण कणकेचा जास्त भाग राहिला नव्हता. थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं लाटून घेतलं तर कसं आहे, जे आपण त्यामध्ये मिश्रण घातलेलं आहे ते सर्व पराठ्यामध्ये छान असं पसरलं जातं, म्हणून हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये पिझ्झा सॉस घातलेला आहे, त्यामुळे त्याच्या ओलसरपणामुळे थोडंसं पराठा फाटण्याची शक्यता असते, परंतु हलक्या हाताने मी छान असा एकसारखा लाटून घेतलेला आहे. गॅसवरती तवा तापलेला होता, त्यामध्ये पराठा मी टाकलेला आहे आणि छान असा दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने थोडासा भाजल्यानंतर त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. मग वरून तुम्ही तूप तेल वापरू शकता, मी ते तेलच वापरलेलं आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून पराठा छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. पराठा जेवढा तुम्ही खरपूस छान असा भाजून घेशील तेवढा पराठा चवीला छान लागतो. त्यामुळे नेहमी पराठा भाजून घेत असताना छान असा खरपूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी पराठा छान असा भाजून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हा पराठा असाही खाऊ शकता किंवा थोडा सॉससोबतही खाऊ शकता. त्यामध्ये सॉस घातलेला होता, त्यामुळे तुम्ही असाही मुलांना खायला दिला तरी मुलं आवडीने खातात. घाई गडबडीत मुलांच्या डब्यासाठी कधी पराठा जर द्यायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कांद्याचा पराठा नक्की बनवून द्या. चवीला पण छान लागतो आणि मुलंही ते आवडीने खातात. कांद्याचा पराठा तुम्ही जर अशा पद्धतीने कधी बनवला नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. चवीला भन्नाट लागतो आणि मुलं आवडीने खातील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत नक्की राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.